आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदार संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त एमएबी अंधविद्यालय, शेलहाल रोड, उदगीर येथे अंध विद्यार्थ्यांना स्नेहभोजन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. उदगीर मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने दिनांक 28 जून 2025 रोजी एमएबी अंधविद्यालय, शेलहाड रोड, उदगीर येथे अंध विद्यार्थ्यांना स्नेहभोजन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. या प्रसंगी अंधविद्यालयातील राज्यस्तरीय 100 मीटर धावणेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या मात्रे लक्ष्मण विलास, संगीत अखिल भारतीय गंधर्व परीक्षेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या जुकरे नागेश मारुती व द्वितीय क्रमांक मिळवलेल्या गायकवाड स्वराली लक्ष्मण या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस विभाग लातूर जिल्हाध्यक्ष शफी हाशमी यांनी केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, तालुका कार्याध्यक्ष वसंत पाटील, माजी नगराध्यक्ष फैजुखा पठाण, माजी नगरसेवक व्यंकट बोईनवाड, माजी नगरसेवक फैयाज शेख, राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दल प्रदेश उपाध्यक्ष नवनाथ गायकवाड, माजी नगरसेवक इब्राहिम नाना, राहुल भैया सोनवणे, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय देवकर साहेब, राष्ट्रवादीचे नेते संघशक्ती बलांडे, व्हिजिटिंग सेलचे शहराध्यक्ष बापू साळुंखे, बाळू सगर, सय्यद सफदर, अंधविद्यालयाचे मुख्याध्यापक रोट्टे बीएम, शिक्षक PZ Gavhane, संगीत शिक्षक MN Tukade, Rajure RP, Surnar NM तसेच शेख खुर्शीद सर, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा सरचिटणीस शेख अमजद, जिल्हा उपाध्यक्ष शेख निजाम, राजाभाई बागवान, साजिद चौधरी, वाहेद कुरेशी, शेख मेहबूब, हिफजुर रहमान हाशमी, शादाब हाशमी, सोनू हाशमी तसेच अनेक पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.